मायरे बारके होते तेव्हा कशी उन्हाळ्याची आम्ही जायचे.
आता कंटिन्यू लाईट आहे तिथं बाहेर फॅन जोडायचा तिथंच बसायचं. औ
ते कोणाला घेऊन बसले होते ह्या पोराला. पोरगा बी चाबरा आहे बापासारखंच. ते कोण ह्याच्याकडे बघतोय ह्याच्याकडं. आणि नजर नाही पडलं की मांडीव मी त्याला घेतलं या आणि मांडीव ती नाही दिसलं की किकाळ्या ठोकतोय, रडतय मैदाळ.
तुझ्या वरल्या भावले बघ भावा बहिणीला तुझ्या चाड्या लावत्यात कशा
झाड्या काय लावायचे ठळठळे सांगती. लय चाबर आहे पोरग हे चाबर, रडतय रडतय या नुसतं.
बघ कशा गपचूप चाड्या लावत्यात. आता बघशील का?
हा
आता बघू नको
मोठं झालं बघितलं म्हणाल की आई हसल स्वतः स्वतःच लागला.
मग काय.
अयो मी असं होतोय. पण आठवण आहे का नाही एक व्हिडिओच्या माध्यमामधून?
हा आता आपली आठवण येते आपण कसं होतो.
कशाला आता मारतोय हो का, कशाला आता कसा चान्स मारतोय, कसा चान्स मारून घेतोय हाय का?
माझ्या चाड्या सांगताय तुम्ही, माझ्या चाड्या सांगते आता.
हा कसा चान्स मारून घेतोय.
आता माझ्या चाड्या सांगते का सांगते म्हणून तिला करते बघा हे
उगा हिडिओ नव्हता काढला मी. भावाची पोर भावापेक्षा लय हुशार असते ते, लय डेंजर असते ती. भावाने बदला घ्या सांगितला या. हा मायाच्या नंतर काय होत नाही, तुम्ही आपलं भांडा म्हणून हाना लाता मारा.
खरं आहे का?
आता ह्याला काय बडबड करत बसाव बाय, काय ह्याला बोलत बसाव, बोललं तरच गप पडतं या. आणि नाही बोललं की सारखं किकाळ्या ठोकतंय. आता बाया नवालाचं पेंटक नवाल. हा हसफुस ए हसफुस हसफुस फुस हसफुस कसं गप पडतंय.
<laughs>
हसफुस फासफुस फुसफुस हसफुस.
अहो मी तर काम जर करायला लागले ना इथं टाकला मी संध्याकाळात बडबड एकटीच करत असतीये, मग ती खेळत राहतं गप आणि रडायला लागले रे बाब्या म्हणून रडायचं गप बसतो.
हम्म होय ना. <laughs> पिंकी त्याची नकल त्याची वाढली ती पिंकी.
त्या दिवशीच कापली होती तवर एवढी वाढली.
ती काय आंघोळ घातली ना दाताने हे करायचं करडायचे, वल्ली होते ती वल्ली नक,
नाही नाही आंघोळ घातली नाही लय वळवळ करतो. हां
मग ती तुटते लगेच दाताने थोडं थोडं करडायचं.
मी नक्की काढायची ह्यानं काढलं होतं गप बसतो काढलं.
लय खरडून पण नाही ती काढायची.
वरची वर पोरीची बी काढायची ती की म्हशीची तिला बी वाढले ती ढीगभर.
हे कशी पडली तो का
एक पडली ब्रेडवर.
तो का तिथं लय मोठा आहे पोरगी.
आ तुला ठेव माहिती आहे ब्रेड
सकाळपासून महाग नाही खाऊ दे तिला, काय खायचं ते खाऊ दे.
एक दोन ठेव की समती खा पण एक दोन ठेव एकच ठेव.
तर चला आता मस्तपैकी असं म्हणलं गरगरीत दुधाचा चहा करून प्यावा.
तवर गार झाला इकडं गरगरीत चहा.
होय ना, म्हणलं की आज चहा डोकं हे जरा हे करतंय काय, सकाळचं उठले होते लवकर,
पप्पाडिया पप्पाडिया
घेतला उचलून उंदराच्या पिलाला.
खाली टाकू का?
झोप झोपलं होतं ना खाली, लय तुला कड बसलं होतं ना खाली, खेळत होतं ना ती, काय गरज होती का तुला घ्यायची त्याला?
भुक्याला हो ते आता भुक्याला.
हा त्याला कुठंच खेळू द्यायला ती, ते वैतागलं ते. आता गारेगारवाल्याचा दिवस आहे का, आहे का खरं सांग आता थंडीचा दिवस आहे का गारेगारवाल्याचा दिवस? चल बाय चहा पिते आधी भावा बहिणींना मी करायला लावलं दूध आणायला लावलं होतं मी, दूध आणलं.
अ दादू थांब थांब.
आम्ही तर बा तसंच वाजवायला गेला.
ज्यांची बोकडं ही ती कापायला
चहा पिती समजा.
पाव खाणार आहे.
बोकडं ही ती कापायला न्यायची असतात का नाही, ती मग अशी वाजवत नाही ती. त्यामुळं आम्हाला फोनवर फोन इथं येऊन बसला होता, वाजवूनच आता येऊन बसला होता. इथं घडीभर बसावलं, बारक्याला खेळावलं. बारक्याला खेळून त्याला म्हणलं की अरे चहा पिऊन जा, चहा पिऊन जा. आपण चहा काय केलं नाही, आईनं बी केल्या त्या चपात्या मस्तपैकी, तिनं चपात्या केल्या, त्या इकडे चहा बनवला होता, चहा चपात्या खा म्हणलं पण खाल्लं नाही. दोघं बी गेली, दोघाला बी फोनवर फोन, बोकडं कापायला एकाला वाजवायला आणि एकाला बोकडं कापायला न्यायला.
खटपटी आवाज
हम्म
एक त्याच्यातलं गोळी खाणार आहे. तर
गोळी नसते ती, पपई असते.
पपई नाही ते तसले गुलकंद
गुलकंद गुलकंद पपईचाच गुलकंद असतो.
आता मस्तपैकी असं बनवलाय चहा पिंकीनं.
नको त्याच्यावर ठेवू, पाया उभा राहतेस ना त्याच्यावर.
काय चाललंय तिचं मला काय कळा नाही.
त्या ह्या कागदावर ठेवू, त्या बिस्किटाच्या बिस्किट आहे त्यात.
पिंके तू पिली ना चहा? ब्रेड का नाही खाल्लं?
मग मी सकाळीच खाल्लं होतं त्यांनी मी.
वा मस्त चहा केला, चहा मस्त केला.
वा.
सह्याद्री चायची पत्नी च्या पत्नी
मला चहा प्यावा म्हणलं, म्हणलं दहा रुपयाचा पुडा काय ना गाणं एवढं दूध आणि ती दूध नाही चांगला लागत. गेली अर्धा लिटरचा दुधाचा पुडा घेऊन आली जाऊ.
समध्या ब्रेडचं काढायला लागलं गुलकंद. <laughs> आणि मी सकाळ मला नाही आवडत पाहिजे गुलकंद, मी काढून टाकलं.
तिला खायला आवडत. जत्रा लय मोठी भरली आहे, लय मोठी भरली आहे जत्रा.
काय तिकडं जायला ते भेट नाही का पुढल्या वर्षी आता.
आपण तर कुठंच हलणार नाही, संध्याकाळी बघ आता निवांत जरा.
कुठं चालली बाप्या?
माय रे कुठं जाऊ नका.
मला गेलं केलं
बर बर ओके ओके.
जा जा टॉयलेट तिथं काढ की घरात पॅन्ट. बघून मला तू ओलं केलं
राजाने पिंकीने मिळून मिसळून केलेली बिर्याणी पण एकच नंबर केली बरं का त्यांनी. कलर हे कलर टाकला
टाकलं ते कलर टाकून झाकून ठेवायचं असतं, ते का तळाला जातो ना खाली
हम्म ते एक साईडला होतं दुखतंय माझ्या.
हो ना. झोप आपल्या ते भाकरी करायला गेल्यावर ते पाय असं करावंच लागतो.
हम्म.
बांगड्याला भारी घातलेले करायला जायचं काय
तुळशी तुळशी बांगड नाही,
बरा गेलता. आम्हाला तर बांगड्या नाही तर
ह्याला तुळशी बांगड्या म्हणते ती. ह्या बांगड्याला तुळशीला असते त्यातले,
बघू मी आता पाडव्याला पाडव्यालाच भरीन बांगड्या.
पण लय आवळ घातले त्या निघा नाहीत ना, काळ घालायच्या पाहिजे होत्या मला.
लय आवड.
ह्याच्यापेक्षा ही एक साईज आणि ह्यापेक्षा मोठ्या ते पार इकडे असेच लोंबायला लागले.
हातात बांगडीच भारी वाटते आहे का ना?
हम्म पण जास्त नाही ना माझा हात असा अवघडल्यासारखा होतो मला.
मला पण आवडते त्या पण.
सहा सहा पहिले बांगड्या घालायची पण मला आता हे गोट जे लय फॅशन निघाले, मग ते गोट फुटते ते ग, म्हणून आपलं गोट हातात अडकवलं.
माझ्या बी फुटते त्या बांगड्या, असं झोपलं की फुटते त्या.
माझ्या नाही ते लवकर फुटत, खळखळ अंगात असे हा वाजते ते हातात.
हां हां
कन
आता तर का आता तर घालायचा चान्सच नाही बांगड्या. फुटली फिटली अंगाखाली तर पोरग जवळ असतं.
हा
ह्याच्या धुंद्याला लागायची. ओ इथं लागायची इथं नाही मुतलाय मुत्ती गेली या म्हणून आलाय चिरकाट वरडायला.
नुसतं त्याला वर पाहिजे वर. कसं ते कळतंय.
अहो चिडल्यावर तर नुसता वराडतो, डोळ्याचा टिपका नुसतो. <laughs> आत्याची गंमतच करतो. मी पण लवकर जात नाही आत्याला घेऊन बसायला. नुसती ऐकते कसा चिकट <laughs> ऐकायला लय भारी वाटतंय, किती भारी वराडतो.
बघितला पिंकी म्हणते की पोराकडं पोराला दिलं का नाही आईकडं
<laughs> कामच करत नाही,
नुसतं की कळतं. तिला येड्यावर करते म्हणते की मी ऐकून जातच नाही तिकडे, नुसते दोघांची माझ्या बघते. बघितलं कसं काय
लय भारी वराडतो.
त्याला असा वर उभा करून पाहिजे उभा.
आणि कुणी धरावं वर ह्याला सारखाच. हं नाही धरणार आम्ही जा. आता शी करल ती, त्यांनी केली नाही ना. शीचा टायमिंग झाला आहे आता त्यांच्या शीचा टायमिंग झाले. बाई पागल झाले का
पिंकी ह्याला सांगितलं भावाला ह्याला जत्राला
सांगितलं की आता ती जाते ती कामाला.
कोण यायचं मग? हं
भाविक एक असं म्हणजे लोकांच्या रानात बांधील एका ठिकाणी कामाला लागलाय, तिथलं काम करून संध्याकाळी जातो पप्पाचं भरू लागायला.
होय,
त्यांना थोडी सुट्टी नाही.
मग त्याला येऊन जा म्हणायचं ना जीवन.
बघा आता त्यांना आल्यावर फोनच करते. मी बोललीच नाही दोन दिवस झाले त्यांच्याबरोबर. मी त्या दिवशी म्हणलं होतं, पण आता बोलते की.
या म्हणायचं जीवन जा उभ्या उभ्या आजीला बोलवायचं तुझ्या
आजी तर आहे, आजी आजारी पडली होती म्हणून तिकडे गेली बादलवाडीला.
आजीला घेऊन.
पंधरा दिवस झाले
होय
मावळणीकडे गेली, मावळणी घेऊन गेली. तर
नाहीतर आले आले असते ते तुझा भाऊ ते आजी.
आलेच. तिला म्हणलं होतं ये जत्राला,
काय होतं त्यांना?
जत्राला ये.
काय होतं?
काय गुडघ काय दुखत होतं काय जण कंबर. अहो ते बसतच नाही म्हातारे, किती जर काय झालं तर बसतच नाही. आता ही आता आजी वय झालंय म्हणजे बसावं का नाही. आणि तिचं बी बरोबर आहे, तिचं बी असंच कोण काय करत
हो ना.
जाती तिची बिशी हाय हे हाय
पुन्हा केल्या अळावे बळावे करावंच लागतंय का?
करावं लागतंय. उलट ती दहा माणसं जगावती उलट ती काम करून स्वतः ते घेत नाही ते.
हो ना. हां. पिंकी म्हणती जर तुम्ही पोराला घेऊन बसला तर तुम्हाला टायमाला आण भेटेल, नाही तर भेटणार नाही.
मग तुम्ही घेऊन बसा तर मी मोकळी होते ना तिथं करायला आणि पाणी.
कसं काय? आणि जर लेकाला घेतलं तर तिचा लेक काय एका जागेवर नीटनाटका बसत नाही. तो का कसा बसतो तो का हाय का तो मांडीवर ना खाली हाय का?
काय पळतोय काय काय पळतोय काय माझा लेक बाई.
आणि नुसता उभा पाहिजे त्याला. अरे
हलव्याला हलव्याला हलवा झुलवा असा नुसता झुलवायला.
हा नुसता उभा काय म्हणतोय, नुसता उभा झोपायला तर नको असं खाली.
आता पाय घेतलाय तर पाय कुठं खाली लावतो उभा राहतोय.
हा आणि बघतोय म्हणजे त्याला उभा राहून आहे ना असं बघतोय ते.
त्याला उभा राहायलाच आवडतं का पाय.
तो मच्छर तो पिंकी मच्छर
मच्छरचं तर मैदुळा दुकान आहे घरात.
तसलं फास्ट कार्ड हे आणून जाळायचं की
आणलं की संपलं ती फास्ट कारण.
संध्याकाळचं झोपताना दारू लावायचे आणि मग पेटवायचं, पटापटच मरून पडते.